बीजेपीच्या आमदार माधुरी मिसाळ यांनी पर्वती दर्शन भागात विकास करेन असे आश्वासन दिले.
5 वर्षामध्ये जो जाहीरनाम्यामध्ये मी जे वचनं दिली होती त्याचा कर्तव्यपूर्तीचा अहवालच मी लोकांसमोर करून दिलेला आहे. त्यामुळे जाहीरनाम्याची 90% जी काही आहे ती पूर्तता मी केलेली आहे. त्याच्यामध्ये 2 जे आहे त्याच्या अहवालामध्ये मी हेही टाकून दिलं आहे की मी कुठली 2 कामं नाही केलेत. 2 जे माझं ESIC रुग्णालयाचं जे काम होतं ते हे महाराष्ट्र राज्य सरकारची सही न झाल्यामुळे अडलं. ते मला असं वाटतं की आमचं सरकार आल्यानंतर नक्की खात्रीने ते काम मार्गी लागेल. दुसरं जे काम होतं हे SRAचे आपण जे माझ्या भागातल्या झोपडपट्ट्यासाठी आपण आश्वासन दिलं होतं, पण SRAची नियमावली मुख्यमंत्र्यांनी न केल्यामुळं ती कामं तशीच राहिलेली. ही 2 कामं झालेली नाही आहेत, पण सरकार बदलल्यावर ती कामं स्पीडने होतील याची मला खात्री आहे. मला असं वाटत नाही जास्त फरक पडेल, कारण शिवसेना चा प्रभाव या मतदारसंघात फार कमी ठिकाणी आहे आणि तिथेसुद्धा पर्सनली मी बरीचशी कामं केल्यामुळे, म्हणजे मी तर फक्त विकासावर बोलते, मला कोणावर टीका करायची नाही, पण पर्सनली कामं केल्यामुळे आणि पर्सनली त्या भागामध्ये लोकांपर्यंत पोचल्यामुळे ती मतंसुद्धा आपल्याकडे ह्यावेळेस डायव्हर्ट होतील. कारण शिवसेनेचा जो उमेदवार आहे तो प्रॉपर शिवसेनेचा नसल्या कारणाने लोकं मला नाही वाटत की शिवसेनेला मतं देतील. की मध्ये कधीही असं आत्मविश्वासाने कोणीही बोलू नये की मी सहज निवडून येईल म्हणून. निवडणूक आहे, निवडणुकीच्या शेवटच्या दिवशीपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत निवडणुकीमध्ये काहीही होऊ शकतं, पण मला माझ्या कामावर, माझ्या लोकांच्या माझ्यावर असलेल्या प्रेमाने मला खात्री आहे की मी निवडून येईल.